अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने केलेली मदत ही तुटपुंजी असल्याची टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी सरकारवर केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती, घरे, रस्ते तसेच पायाभूत सुविधांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदी काठच्या औराद, कुडल, हत्तरसंग, हत्तूर, वडकबाळ, वांगी, संजवाड आदी गावांना भेट देऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. या दौऱ्यात खासदार प्रणिती शिंदे यांनी शेतकरी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पूर आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून राज्य सरकारने जाहीर केलेली मदत अत्यंत तुटपुंजी असल्याची तीव्र नाराजी खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, सरकारने जाहीर केलेली मदत ही तुटपुंजी आहे. या रकमेने शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई होणे शक्यच नाही. बँकांकडून सुरू असलेली सक्तीची वसुली तात्काळ थांबवावी. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि संपूर्ण कर्जमाफी द्यावी. त्याचबरोबर खासदार शिंदे यांनी स्पष्ट इशारा दिला की सरकारने तातडीने भरीव आर्थिक मदतीची घोषणा केली नाही तर मी स्वतः उपोषणास बसणार आहे. या गावभेट दौऱ्यात माजी सभापती भीमाशंकर जमादार, प्रदेश युवक सचिव अनंत म्हेत्रे, दक्षिण युवक अध्यक्ष महेश जोकारे, रावसाहेब वनमाने, रमेश हसापुरे, अनिल भरले, वायस पाटील, राहुल बिराजदार, अशोक पुजारी, सागर पाटील, संजय बगले, सिद्धारूढ घेरडी, महादेव नरुने, शंकर टाकळी, सुभाष बिराजदार, मल्लिकार्जुन रणखांबे, किरण बिदरकोटी, दराप्पा आरबळे, अस्लम शेख यांच्यासह शेतकरी बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.